पण मग हा सुवर्णमध्य कसा साधायचा? की आई-बाबांच्या काही अपेक्षा, तुमच्या काही अपेक्षा आणि त्यातून समोरच्या व्यक्तीकडून मिळणाऱ्या, हा सुवर्णमध्य कसा?
नाही, सुवर्णमध्य हा त्याच रॅशनलायझेशनमधनं येणार आहे. जेव्हा आपण असं म्हणतो की आईबाबांच्या या अपेक्षा आहेत, तेव्हा त्या आईबाबांच्या आहेत म्हणून आपण मान्य करायच्या किंवा अमान्य करायचा हा मुद्दा नाही आहे. त्या कोणाच्या अपेक्षा हा दुय्यम मुद्दा आहे.
Okay.
मुद्दा हा आहे की त्या अपेक्षा आज व्हॅलिड आहेत का, त्या अपेक्षा आजही योग्य आहेत का, आजच्या काळातही त्या रॅशनल आहेत का, त्या विवेकनिष्ठ आहेत का.
ओके.
म्हणजे आज जर कोणताही मुलगा असं म्हणत असेल की अर्थातच स्वयंपाक मुलीनीच केला पाहिजे किंवा बायकोनीच केला पाहिजे आणि ते तिचं काम आहे, सकाळी उठल्यानंतर पोळ्या तिने नाही केल्या तर काय उपयोग, तर ही अपेक्षा इरिलेव्हंट आहे 2024मध्ये.
Correct. Okay.
ही अपेक्षा जर कोणताही मुलगा असं म्हणत असेल की तुला स्वयंपाक तर यायलाच पाहिजे, तर माझं म्हणणं असं आहे की हे हाफ ट्रूथ आहे.
ओके.
स्वयंपाक यायला पाहिजे ही प्रत्येकाला लागू होणारी गोष्ट आहे, कारण ती लाईफ स्किलसारखं आहे की अरे स्विमिंग यायला पाहिजे, उद्या पाण्यात पडलास तर पोहून जीव वाचवता आला पाहिजे.
Life skill.
तसं कोविडसारखा लॉकडाऊन लागला तर घरात बसून मॅगीच्या पलीकडे काहीतरी बनवता आलं पाहिजे, राईट.
नक्की.
सो हे लाईफ स्किल आहे, तुला पण यायला पाहिजे, मुलालाही यायला पाहिजे, मुलीला यायला पाहिजे. घरातली कामं दोघांनी करायला हवीत, दोघांनीही घरासाठी उत्पन्न जनरेट केलं पाहिजे.
जनरेट केलं.
तर अपेक्षा या अशा पद्धतीने रॅशनलाइज करणं गरजेचं आहे की हे काम आहे. म्हणून मुली पण आमच्याकडे येतात तेव्हा मी म्हणतो की असं का तू बघतेस की मुलाचं उत्पन्न तुझ्यापेक्षा जास्त पाहिजे, अशी अपेक्षा तुझी का बरं आहे?
ओके.
कारण मग परत ते कॉन्ट्राडिक्शन आहे ना. आपण म्हणायचं की Liberal आहोत, आपण म्हणायचं की आपल्याला इक्वॅलिटी हवी आहे आणि मग म्हणायचं की नाही मुलांनीच सगळं घर बघणं एक्सपेक्टेड आहे, तर तीही अपेक्षा इनइक्वॅलिटीकडेच नेणारी आहे.
Correct, correct.
सेम घरातल्या कामांबद्दल असेल, मुलींनी कसं असलं पाहिजे, सून म्हणून तिने कसं असलं पाहिजे, या ज्या ट्रॅडिशनल अपेक्षा आहेत या खूप जास्त जेंडर स्पेसिफिक आहेत आणि त्या असणार नाही आहेत. कारण 1950मध्ये जेव्हा एखादी स्त्री प्रत्यक्ष नोकरी किंवा व्यवसाय करत नव्हती किंवा करत असली तरी त्याचा वेळ कमी होता, तसं व्यापकता कमी होती त्याची, तसं आज 2024मध्ये नाही आहे.
कमी होता. व्यापकता कमी होती. करेक्ट.
आज आपल्या मैत्रिणी आहेत की ज्या आपल्या एवढंच किंवा आपल्यापेक्षा जास्तही काम करतात, जास्त वेळासाठी काम करतात, जास्त इंटेन्सली काम करतात.
करेक्ट.
तर अशा परिस्थितीमध्ये त्यांनीही तेच केलं पाहिजे. माझ्या आईने कसं घर छान सांभाळलं, नोकरी करू नये असं म्हणण्यात पॉईंट नाही आहे, कारण खूप परिस्थिती बदललेली आहे. म्हणजे एक तास ड्राईव्ह करत किंवा कॅबमध्ये बसून किंवा बसमध्ये बसून 1.5 तास कॅबमध्ये बसून हिंजवडीला जाऊन जॉब करून परत तसंच 1.5 तास काम करून परत यायचं, 10 तास काम करून मग 1.5 तास ड्राईव्ह करून परत यायचं, हे याच पिढीचं आहे, हे काही आधीच्या पिढ्यांनी अनुभवलेली गोष्ट नाही आहे आणि हे जेंडर स्पेसिफिक पण नाही आहे. तर मग अपेक्षा ठरवत असताना जेंडर स्पेसिफिक कसं काय करून चालेल, ते नाहीच चालणार.
ओके.
त्यामुळे त्या गोष्टीवरती फोकस केला पाहिजे की अपेक्षा आईवडिलांच्या का माझ्या हा मुद्दा नाही आहे, यातली कोणती अपेक्षा ही रॅशनल आहे आजच्या काळासाठी, आजच्या काळात सुटेबल असेल अशा पद्धतीने.
कारण का
आणि ते परत आपल्याला तपासून बघितलं पाहिजे की मला या नात्याकडनं काय हवं आहे.
मला या नात्याकडनं काय हवं हे जर नक्की नसेल तर मी सगळ्याची खिचडी करतो की हे पण टाकू, थोडंसं हे पण टाकू.